नमस्ते मुलांनो. मुलांनो, आज आपल्या मराठीमधला दुसरा धडा बघतोय आपण, वासाची किंमत. काय बघणार आहोत? वासाची. हा खूप गंमतशीर धडा आहे, बघूया आपण. तर कुंदापूर नाव, कुंदापूर जवळ उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. कुठल्या वाडीत? शिवानीचं वय होतं आठ नऊ वर्षाचं. शिवानी किती वर्षाची होती? आठ नऊ. पण भारी चतुर. भारी कशी होती? चतुर होती. चतुर म्हणजे हुशार. शिवानी कशी होती? घर, शेत, बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. सगळे तिच्यावर कसे असायचे? खुश असायचे. म्हणजे ती सगळ्याला आवडायची, कारण ती हुशार होती. मग रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार असायचा. जसा आपल्या गावचा सोमवारी बाजार असतो, तसं ह्या शिवानीच्या कुंदापूर गावचा बाजार कधी असायचा? रविवारी असायचा.
रविवार.
आठवडी बाजार म्हणजे आठ दिवसातून एकदा येणारा दिवस, त्याला आठवडी म्हणतात. हं? मग त्या बाजार दिवशी बघा, शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. शेतातील भाजीपाला पिकवलेला घेऊन शिवानीचे आई बाबा कुठे जायचे? तिथे जायचे. आणि सुट्टीमुळे सोबत शिवानी कधी कधी जायची. सुट्टीमुळे काय करायची? हा, आता आपल्या चित्रात बघा बरं, शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची. हिशोबात काय करायची? मदत करायची. आणि अधून मधून बाजारात चक्कर मारायची. चक्कर मारणे म्हणजे फेरफटका मारणे. चक्कर मारणे म्हणजे काय करणे? भजी किंवा भेळ खाणे हा शिवानीचा आवडता उद्योग आहे. शिवानीचा काय आहे? आवडता उद्योग. एका रविवारी अशीच शिवानी फिरत फिरत बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी गेली. मिठाईचं दुकान म्हणजे जिथं लाडू, जिलेबी, पेढा सगळं जे गोड गोड पदार्थ मिळतात ते मिठाईचं दुकान म्हणतात त्याला. त्या दुकानापाशी गेली आणि मिठाई पाहत अशी उभा राहिली. मिठाई पाहत अशी उभा राहिली. हलवाई तिच्याकडे पाहत होता. हलवाई, हलवाई म्हणजे कोण? मिठाई तयार करून विकणारा जो दुकानदार असतो त्याला हलवाई म्हणायचं. काय म्हणायचं? भेळ तयार करणाऱ्याला भेळवाला म्हणतात, फुगे विकणाऱ्याला फुगेवाला म्हणतात. तसं गोड मिठाई तयार करून स्वतःच्या दुकानात विकणाऱ्याला हलवाई म्हणतात. काय म्हणतात? हलवाई म्हणतात. हलवाई म्हणतो, ए मुली, चल पैसे काढ. हलवाई काय म्हणलं शिवानीला? ए मुली, चल पैसे काढ. शिवानी म्हणाली, कसले पैसे? शिवानी काय म्हणाली? कसले पैसे? हलवाई म्हणाला, मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. मगापासून तू काय करते? माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. शिवानी म्हणाली, अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे का? शिवानी काय म्हणाली, मिठाईचा तर वास येणार म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे का? त्यावर हलवाई म्हणाला, नाही नाही, पैसे दिलेच पाहिजेत, पैसे दिलेच पाहिजेत. म्हणून हलवाई तिला ओरडू लागला, मोठ्यानं बोलू लागला. हळूहळू हळू बघ्यांची गर्दी जमली, म्हणजे बाजारात इतर लोक जमा व्हायला लागली. त्याला म्हणायचं बघ्यांची गर्दी. बघे म्हणजे नुसतं पाहत उभा राहणारा बघे म्हणतात, नुसतं पाहत उभा राहणारा बघे म्हणतात. शिवानी म्हणाली, काय माणूस आहे हा, नेहमी असंच. दुसरा एक माणूस म्हणाला, हा हलवाईवाला ना नेहमी असाच विचित्र वागतो, गिरायकांशी नीट बोलतच नाही, नीट वागतच नाही, वासाचे पैसे मागतोय, खुलाच दिसतोय. एक आजोबा म्हणाले. आजोबा काय म्हणाले? वासाचे पैसे करून घेते का, खुलाच दिसतोय. तेवढ्यात शिवानीला काहीतरी सुचलं. ठीक आहे म्हणली. शिवानी काय म्हणली? ठीक आहे, थांबा. शिवानी त्या हलवाईला काय म्हणली? ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते. असे म्हणून शिवानी गर्दीतून वाट काढत त्या आपल्या आईबाबाकडे परतली. आईबाबाकडे भाजी विकून आलेले चिल्लरचे पैसे ही थैली दे ग मला. चिल्लरचे पैसे म्हणजे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये जे कॉइन्स ठोकळे असतात त्याला चिल्लर म्हणतात, सुट्टे पैसे म्हणतात. त्याची थैली दे ग मला. थैली म्हणजे पिशवी. थैली म्हणजे काय? पिशवी. आई म्हणाली, का ग, काय झालं, कशाला पिशवी, कशाला पाहिजे तुला? शिवानी म्हणाली, अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल, तू पण काय कर माझ्यासोबत चल. आणि मग शिवानी आणि तिची आई चिल्लर पैशाची पिशवी घेऊन दोघी पण निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. आता शिवानी काय जाऊन करते, कुणाला बोलवून आणते, म्हणून सगळी बघ्यांची गर्दी तशीच होती. वाट काढत काढत त्या दोघी त्या हलवाईच्या दुकानापाशी पोचल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीनं वाजवली. शिवानीनं काय केली? वाजवली. एकदा वाजवली, दोनदा वाजवली, तीनदा वाजवली, अशी बऱ्याच वेळा चारदा, पाचदा, सहादा, सातदा, आठदा, दहादा वाजवली. अशी खुळू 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 चिल्लरची पिशवी, खुळू खुळू असा आवाज यायला लागला त्या चिल्लरच्या पैशांचा. गर्दीतले लोक शांत होऊन बघत होते, ते नेमकं काय प्रकार आहे, शिवानी काय चिल्लरची पिशवी वाजवायला लागल्या, हलवाई काय करणार आहे. आणि मग शिवानी म्हणाली त्या हलवाईला, मिळाले का पैसे? शिवानी काय म्हणाली?
हलवाई म्हणला, कसले पैसे कुठं मिळाले, तू कुठं the less मला? अहो तुमच्याकडून मी काय घेतलं? शिवानी काय म्हणाली हलवाईला, मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास घेतला. मग त्याची किंमत काय असणार? पैशाचा आवाजच ना, बरोबर की नाही? तिने मिठाई खाल्ली असती तर खरोखरचे पैसे दिले असते. खरोखरची मिठाई खाल्ली का तिनं? नाही, नुसता वास घेतलाय. मग ह्यानं खरोखरचे पैसे द्यावेत का शिवानीने तिला? नाही. बरोबर आहे का नाही शिवानीचं? बरोबर. गर्दीतले लोक म्हणाले बरोबर. आता हलवायचा चेहरा पाहण्यासारखा झाला. पाहण्यासारखा म्हणजे एकदमच चेहरा पडला. त्याला वाटलं आपली आता किंमत इज्जत गेली, असं झालं. शिवानी मात्र ऐटीत पिशवी घेऊन आईसोबत निघाली.